नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे, कारण तुमच्या ज्ञानवाढीसाठी तत्पर आहे मी. चला आज बघूया टॅक्स जो भारत सरकारमध्ये भारत सरकारला भरला जातो. इन्कम टॅक्स वेगळा बाळांनो, मित्रांनो, तो वेगळा सोडून द्या. परंतु हे जे प्रॉडक्ट घेतो आपण, वेगवेगळ्या वस्तू घेतो, या वस्तूवर जो GST लागला जातो, तो GST जो लागतो, तो टॅक्स जो भरतो, तो खरा टॅक्स भरणारा कोण आहे आज ते आपण शिकणार आहोत. चला, हे एक विक्रेता आहे, होलसेल असेल, ओके, हा रिटेलर असेल आणि हा ग्राहक असेल. तर साधारणतः बघा, तिघांमधला फरक सांगतो. ज्यावेळेस कंपनीकडे याला माल येतो त्यावेळेस तो कंपनीला GST काहीतरी पेड करतो आणि तो GST office जे आहे गव्हर्नमेंटचं त्याला पण पेड करतो, GST office, okay. त्याला साधारणतः 10 रुपये जर त्याने GST paid केली तर तो साधारणतः 20 रुपयाची वस्तू 10 रुपये GST paid केली, त्यामुळे तो 30 रुपयाला विकतो. का 30 रुपयाला विकतो? कारण तो 10 रुपये GSTला भरलेला तो पण याच्याकडनं काढतो. मग याला वस्तू कितीला पडली? 30 रुपये. मग त्या 30 रुपयानुसार त्याला वरच्या अमाऊंट जी लागते त्याच्यातून तो काय भरतो? 5 रुपये टॅक्स याला भरतो. कोणाला? GST ऑफिसला. म्हणजे त्याला ती वस्तू किती पडली? 35 रुपयाला. एकदम सरळ गणित सांगतो मी, जास्त डीपमध्ये जात नाही, फक्त तुम्हाला एक डिफरन्स सांगतो. तर 30 5 35 रुपयाला लागले. मग तो विकताना तो 35 रुपये स्वतःचे काढून घेईल ना बाळांनो, त्यानुसार तो काय करेल, 40 किंवा 50 रुपयाला, 40 किंवा 50 रुपयाला ती वस्तू ग्राहकाला विकल. म्हणजे याचा अर्थ हे जे 35 रुपये म्हणजे 10 रुपये याच्या मार्फत भरले, विक्रेतेमार्फत भरले, विक्रेते जो होलसेलर आहे त्याच्या मार्फत भरले रिटेलरने, हां, आणि त्याने स्वतः 5 रुपये भरले, असे टोटल 15 रुपये जो टॅक्स भरला ना, त्याला ॲक्च्युली 20 रुपयाचीच किंमत, 20 रुपयाचीच वस्तू भेटली. त्याने कितीला विकली ती? 40 रुपयाला. आणि त्या 20 रुपयाच्या वस्तूवर त्याने किती रुपये भरले इनडायरेक्टली टॅक्स? 15 रुपये. 20 15 किती होतात? 35. म्हणजे याला विकले 40 रुपये. म्हणजे त्याचा टॅक्स काढून त्याने 5 रुपये एक्स्ट्रा काढला. म्हणजे बघा मित्रांनो, 20 रुपयाची वस्तू 40ला विकली, त्यातनं 15 त्याने जो टॅक्स भरला तो पण कस्टमरकडनं काढून घेतला. म्हणजे याचा अर्थ खरा टॅक्स भरणारा कोण? ग्राहक. त्यामुळं मी तर सांगतोय, ग्राहक जे म्हणतो ना आपण, कस्टमर ही भगवान होत आहे, बरोबर ना? ग्राहक भगवान आहे, खरंच भगवान आहे, कारण सर्व टॅक्सचा भार त्या ग्राहकावर आहे, यांच्यावर नाही. हे प्रॉडक्ट विकतात त्यातला GST मात्र फाईल कोण भरतं? रिटेलर, विक्रेता, कंपनी. GST भरल्याचे फाईल ते भरतात, पण GST कोण भरतं ॲक्च्युली? ग्राहक, कस्टमर.